उपवास जरी असला ना तरी आपल्याला काहीतरी गोड खाण्याची इच्छा होतेच. त्यासाठी रताळी स्वच्छ धुवून वाफवून साल काढली आणि किसून घेतली. यात आता लागेल तशी मिल्क पावडर घालून मध्यम घट्टसर गोळा तयार केला. चमचाभर तूप लावून गोळा छान मळला. यातला छोटासा गोळा हातावर फिरवत गोलाकार करून घेतला. अशाच प्रकारे सर्व पिठाचे गोळे तयार केले. कढईमध्ये गरम तेलात हे गोळे सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. हाय फ्लेमवर गोळे करपले जातील आणि आतून कच्चे राहतील. मस्त छान हलक्याशा गोल्डन ब्राऊन रंगावर हे आता तळले गेले, काढून घेऊ आणि सर्व गोळे असेच तळून घेऊ. चाचणी बनवण्यासाठी कढईत 2 कप पाणी, 2 कप साखर आणि केसरच्या काड्या घातल्या. इथे एक तारी पाक न करता हलकीशी चिपचिपी चाचणी तयार केली. गॅस बंद केला. चाचणी हलकीशी गरम असतानाच यामध्ये तळलेले गोळे टाकून घेतले आणि झाकण ठेवून 1 तासासाठी चांगलं मुरू द्यायचं. 1 तासानंतर तयार आहे आपले उपवासाचे रताळ्याचे गुलाबजाम. छान जाळी याला पडली आणि पाक आतपर्यंत गेलाय. रेसिपी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब.